की आपण व्रतवैकल्य करतो खरे, प्रथा परंपरा पाळतो, परंतु मग आपण त्यामागं असलेले देवी देवता, ग्रह, निसर्ग, पंचमहाभूत यांचं दायित्व, यांच्या ड्युटीज, यांचं व्यक्तिमत्व हे कधीच समजून घेत नाही. जेव्हा ऑफिसमध्ये काम करतो आणि आपल्याला एखादं जास्तीचं काम आलं तर आपण ते पटकन अंगावर घेतो का? आपण दहा वेळा विचार करतो. किंवा आपल्या कामात कोणी लुडबुड केलेली आपल्याला आवडते का? नाही आवडत ना, कधीच खपणार नाही. तसंच आहे या देवांचं, ग्रहांचं, निसर्गाचं, पंचमहाभूतांचं सुद्धा. प्रत्येकाला एक एक डिपार्टमेंट, एक एक ड्युटी, एक एक दायित्व दिलं गेलेलं आहे, एक एक स्वभाव आहे प्रत्येकाचा आणि त्याचप्रमाणे ते आपल्याला फलं देतात. जसं की शनिदेव आहे, तर शनी हा एक मंद ग्रह आहे. शनिदेवाला मंद असं सुद्धा नाव आहे, कारण त्यांची गती ही फारच हळू आहे. म्हणूनच शनीची पीडा ही साडेसात वर्ष चालते. तो कर्मफलदाता आहे. तुम्ही शनीकडे असंच काहीही मागितलं तर शनी तुम्हाला देणार नाही. ही कर्मावर विश्वास नाहीये ना, त्याने शनीला सामोरं जावं. तुमचे जर कर्म चांगले तर शनिदेव अगदी उत्तम. तुमचे जर कर्म वाईट तर मग तुम्हाला सुधरवल्याशिवाय तुमची पाठ ते सोडणार नाहीत. उदाहरणार्थ म्हणून मी शनिदेवाबद्दल बोलत होतो, पण असंच इतर देवांबद्दल, ग्रहांबद्दल सुद्धा आहे. त्यांच्या सुद्धा मर्यादा आहेत, कक्षा आहेत आणि तुमची जर अपार भक्ती असेल ना तर ती पाहून ते त्यांची कक्षा सुद्धा ओलांडतील. परंतु जेव्हा आपण त्यांची भक्ती करू, त्यांच्याकडे काही मागू, अपेक्षा ठेवू, तेव्हा आपण सुद्धा त्यांचा स्वभाव, त्यांचं दायित्व ओळखूनच मग त्यांच्याकडे ती मागणी करावी. बुधाचा प्रभाव.